आज नऊ जुलै रोजी साताऱ्यात संघटना समन्वय समितीच्या वतीने कामगार हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द करण्याची मागणी यावेळी प्रमुख होती. तसेच वैद्यकीय प्रतिनिधींना वैधानिक संरक्षण, मासिक किमान वेतन तीस हजार रुपये आणि दहा हजार रुपये पेन्शन लागू करावी, जीवनावश्यक औषधांवरील जी एस टी रद्द करावा अशा विविध मागण्या आंदोलकांनी मांडल्या. महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक कार्यालयात लैंगिक छळविरोधी तक्रार निवारण समिती स्थापन करावी आणि एकाच कामासाठी महिला आणि पुरुषांना समान वेतन द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. राज्य सरकारी शिक्षक, शिक्षकेतर, महानगरपालिका, नगरपंचायत आणि कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन आगे बात बात हमारी यूनियन हम
हमारा right path, right path, right path, A I T U right path, right path, right path. आवाज दो. श्रमिकांच्या एकजुटीचा.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टीव्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.